महापालिकेने नोटरीद्वारे खरेदी केलेल्या खुल्या प्लॉटवरील कर आकारणी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. नोटरीद्वारे कर आकारणी करणारे कर्मचारी आणि प्रसंगी अर्जदारांवर कारवाई होईल, असा इशारा आयुक्त कार्यालयाने बुधवारी दिला. शहराच्या हद्दवाढ भागात आजही नोटरीद्वारे खुले प्लॉटच्या खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू आहेत. हे व्यवहार बेकायदेशीर असल्याचे जिल्हा मुद्रांक कार्यालय आणि महापालिका प्रशासनाने यापूर्वीच स्पष्ट केले आहे. महापालिकेने मजरेवाडी हद्दीतील राजीव गांधीनगर, शिवपार्वतीनगर, येमुलवाडी, चंद्रकलानगर, सत्यसाईनगर या भागात नोटरीद्वारे काही प्लॉटची खरेदी विक्री झाली. या नोटरी बनावट असल्याचे महापालिकेच्या निदर्शनास आले. त्यामुळे या प्रकरणात कर संकलन विभागाने 23 जणांवर गुन्हे दाखल केले. या प्रकरणात 25हून अधिक सर्वसामान्य नागरिकांची मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे. 2018पर्यंत नोटरीद्वारे खरेदी केलेल्या प्लॉटवरील कर आकारणी बंद केली होती. कर आकारणी बंद असल्यामुळे महापालिकेचे आर्थिक नुकसान होत असल्याचा मुद्दा पुढे आला. मजरेवाडी, नई जिंदगी, अक्कलकोट रोड परिसर, शेळगी या भागात नोटरीद्वारे एकच प्लॉट 3 ते 4 जणांना विकल्याच्या घटना घडल्या आहेत. नोटरीद्वारे खरेदी विक्रीचे व्यवहार करणारे आणि कर आकारणी करून देणारे एक रॅकेट आहे. या संदर्भातील तक्रारी रोज कर संकलन विभागाकडे दाखल होत आहेत. त्यामुळे नोटरीद्वारे होणारी आकारणी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे तत्कालीन आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी यात बदल केला. मात्र या निर्णयाचा काही जणांनी गैरफायदा घेतल्याचे समोर आले. त्यामुळे मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त आशिष लोकरे यांनी हा निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिकेच्या कर संकलन विभागातील कर्मचारी नोटरीद्वारे कर आकारणी करताना आढळल्यास त्यांचे निलंबन होणार आहे. खुल्या प्लॉटची नोंदणीकृत दस्ताद्वारे खरेदी झाली असेल तरच कर आकारणी होईल, अन्यथा होणार आहे. खुल्या प्लॉटची नोंदणीकृत दस्ताद्वारे खरेदी झाली असेल तरच कर आकारणी होईल. नोटरीद्वारे खरेदी केलेल्या खुल्या प्लॉटवर बांधकाम झाले असल्यास त्या व्यक्तीला भोगवटदार म्हणून कर आकारणी होईल, अशी माहिती कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांनी दिली आहे.